शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहात सगळे? Good morning. कसं वाटतंय वातावरण आमच्या इकडचं? सकाळ सकाळ ऊन पडलेलं दिसतंय, पण इतकी थंडी आहे ना अजून विचारू नका.
बाय पिल्या, बाय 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 पिल्या बाय.
इकडे हे कामावर निघाले. काय म्हणता?
काय करते, जा वाटा नाही पण जायला लागतं
आताशी एक एक हळूहळू बाहेर निघायला लागले घरातून.
बाहेर. अगं आठ वाजल्यात, मी कामावर निघालोय, बाहेर निघालो म्हणते.
चाललेत कामावरती. लय थंडी बाबा.
चप्पलच बसा नाही तुझी.
अहो कशाला घालता बूट? वाळलाय की तुमचा?
नाही वाळायला.
वाळलाय तर
त्याच्या नाड्या कोणी बांधायचं?
म्हणजे आम्ही बांधून देऊ होय मग.
बरं बांध, मी दोन मिनिटात दादा कोणाला.
गार लागते का? हं? आणि ते चैन बसवून आणलेलं जर्किंग का घालत नाही तू?
ती काय नाही मला
गावानाच म्हणले घरातून काय कुठं जायचंय का पळून? अनुष्का कुठल्या कोपऱ्यात बसलीये? अनुष्का
दाखवलं
काय म्हणती? अनुष्का चांगली उन्हाला बसली खिडकीतून. हो का ऊन येतंय का?
थंडी हवा पण येते.
हम्म?
हवा पण
फुल पॅन्ट घालायची ग आका.
हे बघ कसं
सगळ्यांचा नाश्ता वगैरे झालाय आणि बसल्यात इथं स्वयंपाकाला लागायचे, पण हे निघाले होते म्हणले एक व्हिडिओ काढा. तो तो कशी तोंड घेऊन पुढे येते या.
मम्मी, माझं जर्किंग दुसरं कुठे आहे?
आणि तुझं काय कुठं घाय तिथं चेन बसवलेलं? लय गार लागते, लय हवा, सगळीकडेच थंडी चालू आहे बरं का.
दाखव.
हे गेलेत तिकडं दाजींकडं. दाजींची गाडी घेऊन जाते. सकाळचं लवकर जावं लागते, संध्याकाळी लवकर यावं लागते. घरीच असते म्हणून जातात घेऊन.
मम्मी, पप्पाच्या
काय म्हणती? हो, न नाड्या बांधायच्या नाहीत पप्पा ओरडते मला आल्या. चला बांधते.
त्याच्यातला तुझ्या माणसात बघ एकदा.
तर आली आहे शेंगदाणे बारीक करायला. आत्यांच्या चालल्यात इथं भाकरी.
भाकरी चालल्या बाया, चपात्या झाल्या आता.
चपात्या झाल्या आणि भाकरी चालू इथं. मी आले होते कूट करायला.
आज जायचंय कोथमीर काढायला.
मिक्सर आहे पण काय झालंय तुम्हाला माहिती आहे, ते जोडायचं आणि मिक्सर चालवायला मला ते येतच नाही, जरा वेगळाच आहे. तर असं ॲटोमॅटिक आहे सगळं. त्याच्यामुळे हे असले तर मी त्यांच्याकडून बारीक करून घेते, नाही तर आपल्या इकडे येते.
जमाना असतं काय करायचं. संदीप कोण येतं होते तर बारीक करायला आणि चल चालवायचं म्हणा.
हो ते मला जमानाच आहे ती, मला जमतच नाही.
हा कस काय बरं
हे असल्या ह्यांच्याकडून घेते, ह्यांना जमतं. तर आले शेंगदाणे बारीक करायला. आवरले. चिवा येऊन बसली या माझ्या बरोबर.
शिकतीची वा. आणू कुठे गेली, झाली का नाही आणू?
काय चाललंय चिऊ?
झाली का नाही नीट?
झाली की काल शाळेत गेली की अनुष्का.
येते का?
तर तिचं पण आवरायचं चाललंय शाळेचं.
काल काय मी इरबळ घरीच नव्हती ना,
हम्म.
तिकडंच इरबळ रानातच.
हम्म. छानपैकी आत्यांचं आपल्या चुलीला शेकत शेकत भाकरी चालल्या ते.
मला काय नाही, माझी काळजीच नाही थंडीची माझी.
मी अनुच्या सरांना सांगते की अनुच्या
काळजीच नाही ना
हा
मम्मी, मी
बरा.
आपण इथनं बाहेरच जात नाही थंडीत.
अनुच्या सरांना सांगते की आता.
काय म्हणता?
तिकडं रेसमा जाणं आणि ती बाहेरचं काम जाणं.
हो धुणं तर बारा वाजूस तर धुवूच वाटा नाही कसलं, पाण्यातच हात घालू वाटा नाही.
अगं रेसमाने धुलं, ती नाही भेट त्या थंडीला.
तिने धुतलं हो.
तिने धुणं धुलन,
गुरांचं झालं असेल.
गुरांची जालवट केली, दार काढली. तिच्या कोंबड्या तर अशा हाका मारते त्या, उठलं की युक्त्या बोंबालते त्या की कोंबड्या मापच नाही. तिला आधी कोंबड्या सोडायला लावावं लागते आंघोळीच्या, पळतच युक्त्याच कोंबड्या वराटते त्या. काय करायचं, सवय लागली त्यांना.
आज आज पण जायचंय ना बाजारला?
आज
बाजारात जाते एखादी चुला ना दिसली तुम्हाला तर बनवायचं कुठं नादी लागता.
बर.
मी नाही तर बापू भवानगरला गेल्या सांगते पाणी लय कुठनं तरी येतंय बाहेर. इधर इथं नाही कोण, बायचं तिकडं धुणं धुवायचं चाललंय.
काट्याची आणि पेपर काट्याची. चालली घरी.
नाही चालली. मग चिवा चिवाचं आवरलंय सगळं, शाळेचं अनुष्काचं पण आवरलंय. त्यांचे आता डब्बे बांधायचे त्यांना. आमच्या डॉनची अजून आंघोळ पण नसन झाली है ना डॉन? आत्ताशी डोळ चोळत चोळत आलाय बाहेर. आणि बाईचं कुशाल धुणं धुवायचं चाललंय. कुठं काय तुला गारबीर लागते तो तिथनं पाणी येतंय बाहेर सगळं.
अगं मस्त लागतंय पण आता काय करू. अगं लगेचच बारा वाजता त्या.
हो काय कपडे धुवायचं चाललंय.
काय सांगायचंय, काम आहे यार, रानात जायचं.
कोथिंबीर कोथिंबीर
हम्म कवा धुणं धुवून कवा गार लागतंय म्हणून,
का म्हणून आली इकडं? तर चला.
गार लागतंय म्हणून दमती का बाया, गुरांचं आवरावं लागतंय की सगळं करावं लागतंय बाया, गार लागतंय मस्त जमते का.
<laughs>
आपण बसलो तरी बाकीचं काम नाही की बसायचं.
नाही की बारा तासच वाजतात कामाला. फुलं कसली वेगळी वेगळी आल्या झेंडूच्या झाडाला बघा. नको हा काय करू नको तोडू. किती मस्त वाटतं इकडं आणि इकडं पण आलेत
तिकडे बघ,
इकडं.
ती म्हातारीच उगावल्यात, ती म्हातारीच उगावल्यात तुम्ही.
चला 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 आपल्याला उशीर होतोय. हम्म बापू काय नाही तर बापू तर हो बापू तर कुठं जातात काय माहिती, सकाळचं कधीच घरी दिसत नाही तर
पाटत जा,
गेला असतील कुठं तरी, पहाटच जातात का?
पाटत जाते बघ.
बापूंला गारबीर लागतंय का नाही? शेंगदाणा बारीक करायचं राहिलं व्हिडिओच्या ह्याच्यात. चला काय म्हणता आते मग?
काय नाही, आता चाललंय जायचंय रानात.
झाला स्वयंपाक.
स्वयंपाक झाला आता. त्यांची गडबड उठली की
कुणाची? बापू घरीच नाही तर
ते गेल्यात कुठतरी. आलं की आता म्हणतोय, म्हणलं उरकलं का, उरकलं का?
म्हणजे घरी होतं काय? मला तर दिसतच नाहीत बापू.
नाही गेलं कुठतरी आता बनसोडीच्या इकडे गेलत ती त्यांच्या झाडांना औषध टाकायला ती.
हा हा हा.
म्हणजे मग अगं बापूंनी सांगितलं होतं तर बापूला किती गिरायक आलं औषध.
काय? हा हा हा. हो, ती आम- आपण भाजीला ह्याला टाकलेलं ग्रो मॅजिक आणि भुवास्त्र.
हा. ती गिरायक दुकानात गेलं डायरेक्ट, म्हणलं बापूंनी जे औषध उसाला टाकलंय ते आम्हाला द्या.
हा हा हा.
तिथं एम I D सीत.
चालतंय की, चांगलं आहे की.
हा, त्यांनी बी टाकलं ना, नेलं सात आठ सात आठ हजाराचं नेलं की त्यांनी.
ऊसाला टाकले, भाजीला, कोथिंबिरीला, लसणाला, गव्हाला, बरंच ह्याला.
हम्म.
आणि इथून पुढं आता मकला ह्याला सगळ्याला तेच टाकायचंय.
सगळ्याला टाकायचं आता.
हम्म. चांगले रिझल्ट छान आहे त्याचा, त्याच्यामुळं भारी.
हम्म.
आणि जैविक आहे नाव कधी म्हणजे कसं केलं तरी.
काय तर आपलं साधं सोपं.
असू द्या. कशी छान भाकरी केली आत्यांनी चुलीवर मस्तपैकी.
हम्म. काय ते नाही, गॅसवरली भाकर खाऊ वाटत नाही.
<laughs> गॅसवरची किती कडक भाजली का नाही तरी ती आपण ह्याच्या टोपल्यात टाकली की थोड्या वेळाने अशी हीच होती, मऊच होऊन जाते, लूज, अशी कडक राहत नाही.
गिजगाव होतो. नाही नाही, ती
चुलीवर कशी कडक राहते भाकरी भाजलेली.
ती भाजलेली भाजली दिसती भाजलेली, पण ती भाकर कच्चीच राहती म्हणजे.
हा. बाजरीच्या भाकरी, बाजरीच्या भाकरी चुलीवर छान होत्या, ते ज्वारीच्या तरी गॅसवरती होत्यात चांगल्या.
हा हा, गॅसवर चपात्या बाजरीच्या भाकर, ज्वारीच्या पण बाजरीची भाकर नाही.
हम्म.
ह्याला जास्त जाळ लागला तरी भाकर चांगली होत नाही.
काळी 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 होती.
अगं पण ही चिवड्याने जाळ लावला की ती भाकर तसली झाली बघ की त्याला थोडे जाळमध्ये आटुपशीर जाळ लागतो तेव्हा ती भाकर चांगली नॉर्मल होती.
<laughs> हो मग काय.
नाही तर मग ती लई खाऊच वाटत नाही भाकर. आणि भाकर चांगली असली तर जेवण जातं, नाही तर काय जेवण जातं होय तेव्हा.
नाही असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. शुभ सकाळ सगळ्याला. लय काम राहिलंय माझं तर.
बरी आली बघ भाकर चांगली बघ.
Bye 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 सगळ्यांना.